नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आपण नाश्त्याला उपमा बनवणार आहोत मस्त असा. तर आजच्या रेसिपीमध्ये काही वेगळं असं नाही, खूप साधी सिंपल प्रत्येक घरात वरच्यावर बनणारी रेसिपी आहे, पण प्रत्येकाची पद्धत थोडी थोडी वेगळी असते. पण काही जण बॅचलर राहतात, घर सोडून लांब, तर त्यांच्यासाठी उपमा पोहे हे सोपे साधे पदार्थ आहेत, ते बनवायला सोपे जातात. पण काही गोष्टींमुळे ते चुकतात की चिकट होतात, घशामध्ये अडकतात, अशा बऱ्याच गोष्टी होतात छोट्या छोट्या गोष्टींमुळे. तर तसं होऊ नये म्हणून मी परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट अशी कृती सांगितलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. इथे बारीक रवा घेतलेला आहे मी साध्या वाटीने मोजून, आणि चणा डाळ आणि उडीद डाळ घेतलेली आहे अगदी चमचा चमचाभरच. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज स्किप केली तरी चालेल. आणि इथे काही चॉपिंगचे साहित्य घेतलं आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि काजू आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण चवीला छान लागतात. टोमॅटो याच्यामध्ये मी वापरते, खूप छान लागतो, नाहीतर तुम्ही नाही वापरलात तरी चालेल जर तुम्हाला आवडत नसेल तर. आता मी इथे एक कॉटनचं साफ कापड घेतलं आहे आणि ज्या आपण डाळी घेतल्या होत्या ना त्या आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत, त्यामुळे धुवायच्या नाही आहेत. तर त्याच्यावरची पावडर असू दे नाहीतर काही गहाण लागलेली असू दे, ती निघून जाण्यासाठी कॉटनच्या कपड्याने त्यांना हलकं असं पुसून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे त्या स्वच्छ होतात. आणि एका प्लेटमध्ये मी यांना काढून ठेवलेलं आहे. बघू शकता अगदी चमचा चमचाभरच आहेत ह्या, खूप जास्त नाही, पण चवीला खूप छान लागतात. फोडणीमध्ये जेव्हा आपण यांना भाजतो तेव्हा त्यांचा हलका क्रंच आहे तो प्रत्येक बाईटमध्ये छान येतो, म्हणून ह्या घालायच्या. सगळं साहित्य आहे ते आपण व्यवस्थित गोळा करून ठेवलं आहे. तर आता सगळं चॉपिंग आहे ते करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला फोडणी घालताना जास्त प्रॉब्लेम येत नाही. टोमॅटो आहे तो मी अर्धाच घेतलेला आहे, कारण आपण एक वाटीच्या रव्याने उपमा बनवतो. टोमॅटो मात्र छान बारीक कट करून घ्यायचा, कारण आपण याला फार काही शिजवत नाही, पण चवीला खूप छान लागतो. तर मी टोमॅटो असा बारीक कट करून घेतला आहे. मिरची आहे तीसुद्धा मी अशी बारीक कट करून घेतली, कारण मला थोडं स्पायसी आवडतं. तुम्हाला जर खूप तिखट आवडत नसेल तर तुम्ही एखादी मिरची कमी केलात किंवा मोठ्या मोठ्या पीसमध्ये मिरचीला कट केलं तरी चालेल, पण मिरची आहे ती अशी बारीक असली की छान लागते. फोडणीमध्ये छान परतायची, म्हणजे तिचा तिखटपणा आहे तो सुद्धा कमी होतो. तर मिरची आहे ती मी छान बारीक चिरून घेतले. सोबतच मीडियम आकाराचा कांदा आहे तो सुद्धा बारीक बारीक कट करून घ्यायचा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्लाइसमध्ये कट केलात तरी चालेल, पण स्लाइसमधला कांदा बऱ्यापैकी पोह्यामध्ये छान लागतो, उपम्यामध्ये बारीकच बरा लागतो. तर इथे सगळी चॉपिंग आपली झालेली आहे, साहित्य आपण छान गोळा करून घेतलं आहे. तर आता एक कढई घ्यायची आहे, खोल आकाराची कढई घ्यायची, म्हणजे रवा आहे तो भाजताना आपल्याला परतताना सोपं जातं, छान असा सरकतो रवा पटपट खाली आणि छान सगळ्या बाजूने भाजला जातो, म्हणून खोलगट कढई घ्यायची. चमचाभरच तेल घालायचं आहे, इथे तुम्ही तूप घातलात तरी चालेल. आणि व्यवस्थित रवा आहे तो आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. गॅस आहे तो बारीक ठेवायचा, नाहीतर रवा आहे तो पटकन लालसर पडण्याची किंवा लागण्याची शक्यता असते.
त्यामुळे व्यवस्थित बारीक गॅसवरती छान असं परतत त्याला भाजून घ्यायचं आहे. एकसारखं परतत राहायचं, अजिबात गॅसला सोडून आपल्याला बाजूला जायचं नाही. अगदी 2 ते 3 मिनिट लागतात, त्याहून जास्त मिनिट लागत नाहीत. जे आता तेलामुळे गुठळ्या झाल्या त्या गुठळ्या पूर्ण मोडतात आणि रवा आहे तो असा फुलून तयार होतो, समजतं, हलका कलर चेंज होतो आणि त्याचा छान असा वास यायला लागतो. म्हणजे रवा छान भाजला असं समजायचं. रवा छान भाजणं हाच मेन रोल असतो उपम्यामध्ये. म्हणजे रवा आहे तो असं चिकट चिकट होत नाही, मस्त सुटसुटीत होतो. तर बघू शकता 3-1 मिनिट झाले होते, रवा छान भाजला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि एका प्लेटमध्ये याला पसरवून ठेवायचे, म्हणजे त्यातील वाफ आहे ती निघून जाते आणि व्यवस्थित आपला रवा आहे तो पटकन गार होतो. आता रवा छान गार होतोय तोपर्यंत आपण सगळ्यात आधी पाणी तापत ठेवायचं आहे. म्हणजे आपण रवा शिजवण्यासाठी उकळतंच पाणी वापरायचं आहे, गार अजिबात वापरायचं नाही. 1 वाटीप्रमाणे आपण रवा घेतला होता तर 3 वाटीप्रमाणे आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे रवा आहे तो छान शिजला जातो. जर तुम्ही इथे मोठा रवा वापरताय तर 3 वाटीच्या ऐवजी 5 वाटी प्रमाण घ्यायचं, म्हणजे बारीक रव्याला 3 पटीने आणि मोठ्या रव्याला 5 पटीने असं पाणी घ्यायचं. इथे काजू आहेत त्याच्या मी डाळी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे छान लागतं चवीला. छोटे छोटे तुकडे करायचे नाही, तशा डाळीच करायच्या, म्हणजे दिसतानाही छान दिसतं, चवीलाही छान लागतं. आता मी ते 2 चमचेसारखं तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये काजू आणि जे शेंगदाणे आहेत ते दोन्ही एकदम घातलेत, छान असे भाजून घ्यायचे. आपण काय करतो, फोडणीमध्ये घालतो शेंगदाणे आणि ते मग नंतर मऊ लागतात, तर तसं होऊ नये म्हणून काजू असू दे किंवा शेंगदाणे असू दे आधी भाजून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवायचे आणि लास्टला घालायचे, म्हणजे ते आहेत तसे कुरकुरीत राहतात. तर सगळ्यात आधी मी काजू आहेत ते असे बाजूला करून घेतलेत, कारण काजू शेंगदाण्यापेक्षा पटकन भाजून होतात आणि शेंगदाण्याला थोडा वेळ लागतो भाजायला, म्हणून मी असं केलं. तुम्हाला जर असं अवघड वाटत असेल तर आधी तुम्ही काजू सेपरेटली भाजून घेतलात, नंतर शेंगदाणे भाजलात तरी चालेल, पण व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. आणि काजू बघू शकता गोल्डन कलरवरतीच भाजायचे, खूप जास्त करपवायचे नाहीत, नाहीतर मग त्यांचा स्वाद आहे तो असा करपट लागतो आणि मग ते खाल्ले जात नाहीत. गोल्डन कलरवरती भाजल्यानंतर मस्त खमंग लागतात. तर मी ते काजू आणि शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित भाजून छान असे निथळून एका बाउलमध्ये काढून ठेवलेले आहेत. आता जे तेल उरले त्या तेलामध्ये आपल्याला फोडणी देऊन घ्यायचे. ऑलरेडी तेल आपलं गरम झालेलंच आहे, गॅस बारीक करायचा आणि मग आपल्याला फोडणी द्यायची. सगळ्यात आधी आपल्याला चमचाभर मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची, मगच याच्यामध्ये जिरं घालायचे. चमचाभर मोहरी तसंच चमचाभर जिरं घालायचं, छान फुललं जिरं की मग याच्यामध्ये बारीक चिरलेली जी आपली मिरची आहे ती आणि कढीपत्त्याची पानं घालायची, थोडंसं हिंग घालायचं म्हणजे छान फ्लेवर येतो. आणि ज्या डाळी आपण फुसून ठेवल्या होत्या त्या याच्यामध्ये घालायच्या, छान परतवून घ्यायचं आणि डाळीचा हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला हे डाळी आहेत त्या फोडणीमध्ये छान भाजून घ्यायच्या आहेत. डाळी छान मस्त खमंग भाजल्या की प्रत्येक बाईटमध्ये त्यांचा असा क्रंचीनेस आहे तो छान लागतो आणि खाताना खूप मजा येते, म्हणून डाळी व्यवस्थित भाजून घ्यायच्या. डाळी छान भाजल्या की मग याच्यामध्ये बारीक चिरलेला खूप सारा कांदा घालायचा.
म्हणजे कांदे पोहे असू दे किंवा उपमा असू दे, याच्यामध्ये कांदा भरपूर प्रमाणात असला तर मस्त लागतं खायला, म्हणून कांदा व्यवस्थित बारीक चिरून भरपूर असा घालायचा, छान परतून घ्यायचा. बघू शकता तुम्ही अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत, हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर उपम्यामध्ये हळद घालायची असेल, म्हणजे पिवळ्या कलरचा करायचा असेल तर ह्या स्टेजला चमचाभर हळद घातलात तरी चालेल, किंवा कोणताही फूड कलर तुम्हाला ज्या कलरमध्ये उपमा बनवायचा आहे, म्हणजे बरेच जण केशरी कलरमध्ये वगैरे पण बनवतात, पण मी ते प्लेनच ठेवला आहे, मला प्लेनच आवडतो. छान कांदा परतून झाला, कांदा छान भाजला गेला की मग लास्टला आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो जास्त भाजायचा नाही म्हणून शेवटला घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक दोनदाच टोमॅटो छान परतून घ्यायचा. खूप जास्त जर टोमॅटो आपण शिजवत बसलो तर टोमॅटोचा रंग आहे तो रव्यामध्ये उतरतो आणि व्यवस्थित रंग येत नाही आणि व्यवस्थित तो पांढराही होत नाही, त्यामुळे टोमॅटो आहे तो आपल्याला लास्टला घालायचा आहे. छान फोडणी परतून झाली की आपण जे पाणी तापत ठेवलं होतं ते सगळं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, कारण आपण मोजून पाणी तापत ठेवलं होतं. आणि लगेचच जो रवा आपण बाजूला करून ठेवला होता तो एका हाताने घालायचा आणि एका हाताने त्याला मिक्स करायचं, म्हणजे त्याच्यात गुठळ्या होत नाहीत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, कारण रवा जसा पाण्यामध्ये घालतो तेव्हा रवा लगेच पाणी शोषून घेतो, त्यामुळे फास्ट प्रोसेस करायची, पटपट मिक्स करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आणि सपोज गुठळ्या झाल्या तरी आपल्याला त्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत, नाही तर गुठळींच्या आतमध्ये रवा आहे तो सुका तसाच राहतो आणि तो शिजला जात नाही. तुम्ही बघू शकता जसं का आपण पाणी याच्यामध्ये घातलं काही सेकंदातच सगळं पाणी गायब झालं, कारण रवा आहे तो पटकन पाणी शोषून घेतो आणि फुलून डबल होतो. म्हणून आपल्याला इथे 3 वाटी प्रमाणाने इथे पाणी घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जसं आपण मिक्स करू तसा तो असा मस्त फळफळीत व्हायला सुरुवात झालेली आहे, अजिबात चिकट झाला नाही, कारण आपण रवाही छान भाजून घेतला होता आणि पाणीसुद्धा उकळतं घेतलं होतं. कोमटही घालायचं नाही, उकळतंच पाणी घालायचं आहे, म्हणजे रवा आहे तो आपला छान फळफळीत होतो, चवीला छान लागतो. जेव्हा आपण जर गार पाणी घातलं किंवा रवा असा कच्चट भाजला तर तो छान लागत नाही आणि चिकचिकीत होतो. म्हणून या दोन गोष्टी आहेत त्या व्यवस्थित लक्षात ठेवायच्या. लास्टला कोथिंबीर घालायची आणि बारीक गॅसवरती झाकण ठेवून 1 मिनिटाची वाफ देऊन घ्यायची, आणि कोथिंबीरीचा फ्लेवरही उपम्यामध्ये उतरतो आणि मस्त रवा आहे तो फुलून तयार होतो वाफेवरती. बघू शकता किती छान वाफ येते. आता याला हलकं मोकळं करून घ्यायचं चमच्यानी आणि आपण जे काजू आणि शेंगदाणे भाजून ठेवले होते ते याच्यामध्ये घालायचे आहेत. ह्या स्टेजला घालायचे, कारण जेव्हा आपण सुरुवातीपासून शेंगदाणे याच्यामध्ये ठेवले तर आपण वाफ देतो रव्याला आणि त्याला शिजवतो तेव्हा शेंगदाणे पण शिजले जातात आणि ते असे कुरकुरीत न लागता असे मऊ लागतात, म्हणून आपण ही स्टेप करायची. लास्टला शेंगदाणे घालायचे, जसं आपण कोथिंबीर लास्टला घालतो, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला हवं तसं याला सर्व करू शकता. काही जण याच्यामध्ये अर्धा लिंबूही पिळतात, पण काहींना आवडतो काहींना आवडत नाही, आणि मी ते टोमॅटोही वापरला आहे त्यामुळे मी ते लिंबू पिळला नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही पिळू शकता. आणि तुम्ही बघू शकता किती छान फळफळीत आपला हा उपमा बनवून तयार झालेला आहे. आता मी याला सर्व करते. तुम्हाला हवं तर तुम्ही असंही सर्व करू शकता, पण मी छान असं मूद तयार करणार आहे. छोटीशी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे सगळं व्यवस्थित दाबून भरायचं. वाटीच्या खाली एक काजू ठेवलेला आहे मी, म्हणजे जेव्हा आपण डिमोल्ड करतो तेव्हा तो दिसताना छान दिसतो. तुम्हाला हवं तसं तुम्ही डेकोरेट करून याला सर्व करू शकता. पण रवा असू दे, म्हणजे शिरा असू दे, उपमा असू दे, असं मूद मारून सर्व केलं जातं, जास्तीत जास्त छान दिसतं म्हणून. तर मी ते व्यवस्थित त्याला दाबून दाबून व्यवस्थित भरलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये याला हलकंसं डिमोल्ड केलेलं आहे. वरून थोडंसं थापलं की पटकन मूद आहे ते बाहेर पडतं आणि तुम्ही बघू शकता किती छान आपला हा उपमा दिसतोय. मी इथे बारीक शेव आहे त्याने गार्निश केले. तुम्हाला हवं तर इथे खोबरं असतं जे ओलं किसलेलं ते सुद्धा घालू शकता, खूप छान दिसतंय. पण मी ते खोबरं वापरलं नाही आहे. थोड्याशा कोथिंबिरीने याला मस्त असं गार्निश केलं आहे. आजची रेसिपी ही मस्त सिंपल आणि बऱ्यापैकी सगळ्यांना आवडणारी, जास्तीत जास्त घरात प्रत्येक वेळी बनणारी रेसिपी आहे. आणि चहासोबत हिचं कॉम्बिनेशन काही वेगळंच लागतं. तुम्हाला आवडतं का नक्की ट्राय करा आणि ही माझ्या पद्धतीची रेसिपीही नक्की ट्राय करा. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चॅनलला सबस्क्राईब करणं किंवा बेल आयकॉन दाबणं हे पूर्णपणे फ्री असतं, त्यामुळे नक्की करा. तुम्हाला जर आवडली रेसिपी तर एखादी कमेंट माझ्या मोटिवेशनसाठी करा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी एवढी मनापासून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.